पप्पा, अभ्यास काऊन अं, करायचं गरजेचं?
हं.
अभ्यास केल्यावर काय होते?
बघा, अभ्यास कसा राहते, आपल्या आयुष्याला ना चांगलं दिशा द्यायसाठी, वळण लावण्यासाठी, चांगले संस्कार घडवण्यासाठी, आपलं आयुष्य योग्य प्रकारे घडवण्यासाठी आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. लिहायला आलं पाहिजे, वाचायला आलं पाहिजे. मग तुला कुण्या गावाला जायचं आहे, हां हां, आणि तू मोठी झाली, कुठं गावाला जायचं असेल आणि तुला अं, कोणाला तरी विचारावं लागते की गाडी कुठं जाते.
हं.
आणि तुला जर वाचायला लिहायला येत असेल तर तुला गाडीची पाटी वाचता येते. आपण गावाकडे गेलतो ना एकदा बसनं, तिथं आपल्या गावाचं नाव काय होतं?
हे बरोबर.
नेवळवाडी ते हदगाव असं होतं की नाही? मग हे छोटी छोट्या गोष्टी असतात की ज्यातून आपण आपल्याला दिशा भेटते की अभ्यास आपलं जीवन घडवण्यासाठी. तसंच जर आपल्याला जर रोज आपण वाचन केलं, वाचनातून काय होते, आपल्याला सर्जनशीलता येतात. तुला तो शब्द अवघड जाईल, परंतु आपल्याला जे काही अं, समजूतदारपणा येतो की बाबा काय कसं बोलावं, कोणासंग कसं वागावं, या सगळ्या गोष्टीची समज येते आपल्याला अभ्यास केल्यावर. आणि त्याचबरोबर बघ, तुला आता तू गणिताचा आज पुस्तक वाच, हे अभ्यास करू लागली ना तू, याच्यात बघ ॲडिशन आहे, सबस्ट्रॅक्शन आहे, पॅटर्न आहेत, आहेत की नाही? तर हे पॅटर्न हे ते जर तू तू घरी अभ्यास नाही केला किंवा शाळेत जाऊन शिकली नाही तर हे कळतील का तुला? ते गणितच जुळता येणार नाही. तू उद्या जाऊन एखादा जरी तू शाळेत शिकली नाही, नोकरी जरी नाही केली, तरी व्यवसाय जरी करायचा म्हणला तर तुला त्याचं गणित जुळवता आलं पाहिजे, व्यवहार कसा करता आला पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपल्याला अभ्यासामुळे घडतात. हं? तुला पप्पा का, मम्मी पप्पा का रागवतात अभ्यास करायसाठी? हं? कारण अभ्यास केलं तरच तुझं जीवन घडू शकते, हं? चांगलं आयुष्य घडू शकते, तुला चांगलं समज समजूतदारपणा येते, योग्य अयोग्य असं चांगलं वाईट या गोष्टी कळू शकतात हं अभ्यासातून. कारण आपल्या बुद्धीला आपण ते काय करतो, ट्रेन करतो, चांगली सवय लावतो, वळण लावतो, बुद्धीचा वापर करायचा शिकतो आपण. अभ्यास करू लागलो, वाचन केलं की लिहिलं, हं तो अभ्यास अं, अजून अभ्यास जर नाही केला तर तुला अं, मग काय सर्वसामान्यसारखं एकदम सामान्य जीवन जगावं लागते तुला, मग दुसऱ्यावर डिपेंड राहावं लागते. हं? त्यासाठी रोज अभ्यास आपल्याला उठलं की करायचा आहे. आज संडे आहे, संडेचं थोडासा तू खेळसुद्धा आज थोडासा तुझे जे जे काही सरांनी तू अं, तुला त्या टीचरनी अभ्यास होमवर्क दिला आहे ते कर, आणि आज नंतर मग खेळसुद्धा, खेळसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. हां, आणि सध्या तू काय करायली, घरी आली की मोबाईलच बघ, ह्याच बघ, पप्पाकडून घेतो, मम्मीकडून घेतो आणि अशी नुसतं मोबाईल बघतो. मोबाईलमध्ये होते का अभ्यास?
हं?
नाही.
मोबाईलमध्ये काय बघायली तू? काय बघतो मोबाईलमध्ये? रील्स बघतो, कॉमेडीचेच बघतो, कार्टून बघतो. त्यांना काय मिळते का तुला? फायदा होते? तू जर हे पुस्तकातलं वाचलं, हां, हे मॅथ्स वाचलं, इतिहास वाचलं, विज्ञान वाचलं, सायन्स वाचलं, तर तुला या सायन्स तू तुला तू पृथ्वी कशी झाली हे माहीत आहे? मग ती कुठून मिळेल आपल्याला? पुस्तकमधूनच मिळते पृथ्वी कशी झाली, हां, ही गॅलेक्सी काय आहे, हां, आपल्या आता तूच काय म्हणली होती, शिवाजी महाराजांचे अगोदर कोणते राजे होते विचारले होते की नाही? कोण होते मग?
शहाजी.
त्याचे त्याचे वडील राजे होते. हां, मग असं हे जे काही इतिहास आहे, आपण आता महाराष्ट्रात आहोत, महाराष्ट्राचा जो इतिहास आहे, आपल्या देशाचा इतिहास आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला इतिहासाच्या माध्यमातून पुस्तकातून वाचायला भेटतात, शिकायला भेटतात, विज्ञान कळते, ही सृष्टी कशी निर्माण झाली, या सृष्टीमध्ये काय आहे, गॅलेक्सी आहे, सूर्य आहे, चंद्र आहे, तारे आहे, पृथ्वी आहे, आकाश आहे, वारे आहे. हं? पाऊस कसा पडते माहिती आहे की तुला? कशामुळे पडते? हं? हं? माहिती आहे की का होते?
अं,
बाष्पीभवन होते ना पाण्याचं, समुद्राचं बाष्पीभवन होते, मग त्याचे काय होतं, ढग तयार होतात. हे वाचलं ना तू?
हो.
हं, मग हे कुठून कळते आपल्याला? आपल्या सायन्सच्या बुकमध्ये कळते. हं, अजून कोणते विषय आता तुला? सायन्स आहे, अजून कम्प्युटर आहे.
कम्प्युटर.
आता कम्प्युटर, आता जो काही मोबाईल आपण बघतो, हं, त्या कम्प्युटरच्या शोधानंतरच मोबाईलचा शोध लागला, इंटरनेटचा शोध लागला. हे कशातून लागला? हे घरी बसून नुसतं खेळून लागला असता का? आपल्या अगोदर कोणीतरी त्याचा अभ्यास केला, हं, सतत त्याच्यावर कष्ट केले, तेव्हा कुठं त्यांचा मोबाईलचा, इंटरनेटचा, कम्प्युटरचा शोध लागला. हं, जे अभ्यास करतात ते काहीतरी नवीन शोध लावतात, त्यासाठी रोज अभ्यास करावा लागते. हं, तो आता विद्यार्थी आहे, स्टुडंट आहे, तर स्टुडंट जसे म्हणजे आपल्याला जास्त प्राधान्य कशाला द्यायचं? जास्त अभ्यासाला द्यायचं. हं? खेळायचं सुद्धा. मी तुला खेळायला नाही म्हणतो काय? नुसतं खेळ अभ्यास कर म्हणतो काय? खेळ सुद्धा. हां, त्यासाठी अभ्यास करणं गरजेचं आहे. हं? ठीक आहे, हं, करतो की रोज अभ्यास? हं, ठीक.